साहेब, आपण तिसऱ्यांदा ही लोकसभेची निवडणूक लढवत आहे आणि ही तिरंगी लढत होत आहे, काय सांगाल याबद्दल?
दुरंगी का तिरंगी?
आता हे ठरेल, अजून ठरायचं आहे, तिरंगी होते दुरंगी होते.
तिरंगी.
कारण काय आहे, अं, मला जी माहिती मिळाली ती अशी मिळाली की जे अपक्ष ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी एक फॉर्म काँग्रेसचाही भरलेला आहे.
हां,
तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही. त्यांना त्यांना सगळ्यांना मिळून आधी ठरवायला लागेल लढणार कोण आहे आणि कुठल्या पक्षातनं लढणार आहे, याची माहिती आधी घ्यावी लागेल.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती, आपण स्थानपन्न व्हावं. शेवटच्या अर्ध्या आपण हा कार्यक्रम संपित आहोत.
आता ही तिरंगी होते, दुरंगी होते, चौरंगी होते, हे चित्र स्पष्ट कधी होईल?
आजच्या कार्यक्रमाला
छाननीच्या नंतर माघार घेण्याची वेळ संपेल त्यावेळेला क्लिअर होईल.
रिपाईचे खजांचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब भालेराव.
पण लढत कशी हो, Bharatiya Janata Party Mahayuti twenty four by seven या इलेक्शन मोडमध्ये असते. त्याच्यामुळे कशी तिरंगी हो, चौरंगी हो, दुरंगी हो, महायुतीला काही फरक पडत नाही. महायुतीचं नेतृत्व करणारे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहे. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात हे सरकार सुरू आहे. देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा आहेत. हे डबल इंजिनच्या सरकारमुळे महाराष्ट्रामध्ये जे विकासाचं काम झालेलं आहे आणि देशामध्ये विकासाचं काम झालेलं आहे, त्याच्यामुळे जनता सगळी मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणाने उभी आहे.
धन्यवाद.